किती मुलींवरती प्रेम झालेलं आहे?
खरा काउंट सांगू?
खरा काउंट? हा.
खरा काउंट सांगा.
हा, खरा सांग.
नाईन्थ पासूनचा.
हा.
अबो 35.
अबोव 35.
मुलगी अशी नको की हा फक्त आपल्या प्रेमा, पैशावर, लुकवर, गाडीवर असल्या गोष्टीवर प्रेम करणारी पोरगी नको मग. जर
प्रॉब्लेम कोणता आहे माहिती आहे का? डायरेक्ट मुलगी हाय केली की डायरेक्ट म्हणजे ब्लॉक करून टाकतात. ब्लॉक केल्यानंतर काय करतात?
नाही नाही, ब्लॉक जर करणारी मुलगी असेल ती तर मग समजून घ्यायचं की चांगल्या घरची मुलगी आहे बाबा, सज्जन घरची मुलगी आहे. आणि जर तिने ब्लॉक वगैरे नाही केलं तर मग काय लातूर आहेच आपलं. तिच्या मागे 4-5 चकरा मारणं, रोज ती क्लासला येते तेव्हा तिची बाहेर वाट बघत थांबणं, आले असती तिच्या घरापर्यंत मागं मागं जाणं सोडायला.
हा. हा.
एक करते बाबा मुलगी जी असते ब्लश करते मनातून, ती व्यक्त नाही करू शकत, पण एक तिथंच तिला ब्लशिंग व्हायला लागतं.
हा.
त्या ब्लशिंग पासून खरी कहाणी सुरू होती. मग कुठून तरी आपल्याला तिची आयडी भेटणं एखाद्या ठिकाणीवरून, मग आयडी वरून हळूहळू बोलायला लागतं.
हा हा. हा.
बोलताना ती मुलगी म्हणेल की नाही बाबा मला इंटरेस्ट नाहीये रिलेशनशिप मध्ये वगैरे, बोलणारच प्रत्येक मुलगी.
ओके.
पण आपले
दिसायला तुम्ही गुड लुकिंग आहात. प्रेम करण्यासाठी किंवा मुलीला इम्प्रेस करण्यासाठी किती मॅटर करते? चेहरा किती मॅटर करते? काय कोणती गोष्टी मॅटर करते की जेणेकरून पुढच्या मुलीला आपण इम्प्रेस केलं पाहिजे?
लातूरच्या मुलींना जर शब्दात सांगून टाकलं, फक्त मॅटर करतो पैसा, लुक, गाडी फिरवायला पोरीला बास, आणि बोलण्याच्या स्किल्स. इनफ झालं.
गाडी, पैसा,
चेहऱ्याच्या स्किल्स आणि बोलायची टाईप,
बोलायची टॅक्ट. नमस्कार मित्रांनो, रोजच्या सारखाच आज आपण एक नवीन व्हिडिओ बनवत आहोत आणि आजचा विषय आहे how to impress a girl. म्हणजे काय, सगळ्या तरुणांच्या मनामनातला हा मुद्दा आहे, सगळ्यांच्या आवडीचा विषय आहे, सगळ्यांना जाणून घ्यायचा असते आणि अशा मुद्द्यांवरती मुलं कशा पद्धतीने विचार करतात हे जाणून घेण्यासाठी आपण सध्या लातूर शहरामध्ये आहोत आणि लातूरमध्ये जे काही तरुण युवक वर्ग भेटतील आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्ते भैया.
नमस्कार भैया.
सिंपल प्रश्न आहे भैया, सुरुवाती जिथून आहे आपली की लव्ह झालेला आतापर्यंत कधी?
भरपूरदा.
भरपूर झालेला आहे. एकच मिनिट, अलीकडे लव्ह झालेला आहे.
हो, भरपूरदा झालेला आहे. हो.
आता मग तुमच्याकडे आम्हाला भरपूर टिप्स अँड टॉप्स, भरपूर गोष्टी भेटणार आहेत जाणून घेण्यासाठी आम्हाला.
हो.
सिंपल आहे, पहिलं क्रश, पहिलं प्रेम कशा पद्धतीने झालं आणि पहिल्यांदा मुलगी कशी पटवला होता, इम्प्रेस कसं केलं होतं मुलीला?
जवळपास बघा, पहिलं प्रेम म्हणजे मला झालं असेल 9वी एंडिंगच्या आसपास, 9th एंडच्या आसपास.
हां
मी शिकायला तिकडे होतो सिल्वासामध्ये, गुजरात साईडला, म्हणजे तिकडचाच मी.
हां हां. हां.
मग तिकडं मला भेटलेली एक मुलगी, काय क्लासमध्ये तसं बोलणं सुरू, क्रश वश काय नसतं आपल्याला.
हम्म. हम्म, हम्म.
येऊन मला बोललेली स्वतःहून हाय हॅलो, इथून सुरू झालं. तेव्हा काय अभ्यासासाठी भेटलेला टॅब, इन्स्टा वगैरे सगळं चालू होतं.
हम्म, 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 हम्म.
बोलण्या बोलण्यामध्ये हा बाबा आपल्याकडे पण आहे बोलायची एक स्किल आहे, त्यावरून बोलण्या बोलण्यामध्ये काढलेली.
हम्म, हम्म. हां हां. असं म्हटलं जाते मुलीला इम्प्रेस करण्यासाठी स्वतःला विकावं लागते म्हटलं जाते. म्हणजे सगळ्या आपल्यातल्या चांगल्या जी गोष्टी आहेत ते मुलींना सांगावं लागते, तेव्हाच मुलगी इम्प्रेस होत असते.
हम्म. हम्म.
एखादी म्हणजे आपण एखादी पेन विकू शकतोय, वस्तू विकू शकतोय, पण प्रेमात एखाद्या मुलीला इम्प्रेस करणं म्हणजे स्वतःला विकणं असते. बरोबर आहे काय?
हम्म.
नाही, या गोष्टीला मी सहमत पण करतो, सहमत करू पण शकत नाही. का तर काही काही पोरं असतात ते बघा समजा प्रेमामध्ये वेडे होतात की हा बाबा प्रेमामध्ये हात कापा, हे कापा, आपलं जीव लावून टाका की माझं खरं प्रेम आहे, खरं प्रेम आहे. खरं तर असं काहीच नसतं, सगळं असतं एक अट्रॅक्शन. पोरीसाठी कधीच एवढं वेस्ट करायचं नाही की आपलं एक आयुष्य बरबाद होऊन जावं. आपल्याला जन्म दिला आपल्या आई वडिलांनी, त्यांच्यासाठी जगून बघावं, एका मुलीसाठी जगण्यात काय आहे, नाही का?
नक्कीच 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 आहे. भरपूर चांगल्या गोष्टी बोललेल्या आहेत भावानं आपल्याला इथं. सगळ्यात सिंपल गोष्ट म्हणजे ना, प्रेमाच्या नादामध्ये जे आजकालचा तरुण जो वर्ग आहे इम्प्रेस करायच्या नादामध्ये स्वतःचा हात पाडून घे किंवा स्वतःला दुखापत करून घ्यायला लागलाय, जेणेकरून दाखवतोय की मी तुझ्यासाठी किती प्रेम करतोय.
हो ना.
पण ही पद्धत नाही आहे प्रेम व्यक्त करण्याची.
हो.
कोणती पद्धत कोणती सांगसाल की कशा पद्धतीनं मुलीला इम्प्रेस केलं पाहिजे आणि त्यासाठी कोणती पद्धत योग्य वाटते?
इम्प्रेस करायचं म्हणलं तर जेव्हा आपलं प्रेम सुरू होतं याच्या पुढून सांगू शकेन की मी प्रेम आपण कसं एकमेकाचं व्यक्त करू शकतो.
हम्म, हम्म.
जर समजा आपले एखादे कोणी आता आहे गर्लफ्रेंड आहे, एक प्रेमिका आहे आपली, आता दोघं पण आम्ही शिकायला आलेले आहोत लातूरमध्ये XYZ.
हम्म, हम्म, हम्म. हम्म,
आपण तिला समजून घ्यावं, ती आपल्याला समजून घ्यायला हवी तेवढंच. आपल्याला जिथं कुठं गरज असेल तिची तेव्हा तिला हाक मारणं, तिला गरज असेल तेव्हा आपण स्वतःहून एक तिचा जास्त का होईना मुलगी बाहेर शिकायला आलेली म्हणजे जवळपास आपल्यावर तिचा हेच असतो, म्हणजे काय म्हणतात त्याला की एक हक्क असतो आपला की हा बाबा तिची जबाबदारी घेणं, बाहेर शिकायला आली मुलगी.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. ओके, नक्कीच.
जेव्हा कधी तिला गरज असेल आपली तेव्हा आपण हक्काने तिच्यासाठी धावून जाणं, हे एकमेकाला समजून घेणं, हे एक प्रेमाची व्याख्या झाली.
नक्कीच. मित्रांनो, भरपूर गोष्टींवरती आपण चर्चा करणार आहे. मी परत एकदा विचारतोय, आपलं नाव काय सांगितलं तुम्ही?
माझं नाव वेद कोकले.
वेद वेदशी आपण चर्चा करायला लागलोय.
कोकले.
चर्चेचा विषय आहे आपला सिंपल की how to impress a girl. हा टॉपिक घेऊन आलेला असताना आत्तापर्यंत किती मुलींवरती प्रेम झालेलं आहे?
खरा काउंट सांगू?
खरा काउंट? हा हा, खरा सांग.
खरा काउंट सांगा. 9th पासूनचा अबोव 35.
हा, अबोव 35. या गोष्टीमध्ये तुम्ही डायरेक्ट म्हणजे एकदम ते तो शब्द उच्चारता येणार नाही, पण प्ले बॉय टाईप झाले हे तर.
Play boy type झाला.
Play boy type direct
indirectly नाही, डायरेक्टलीच प्ले बॉय टाईप झाला.
डायरेक्टच. बरं, एवढं करत असताना खरं प्रेम काय झालेलं आहे? झालेलं आहे का?
हा, खरं प्रेम झालेलं, एक बार झालेलं.
हां. हम्म.
मी पण करणार नव्हतो, लातूरमध्ये आलो, भेटली एक मुलगी, भेटल्यास मग काय अटॅचमेंट वाढत वाढत गेली.
हम्म, हम्म. हम्म,
अगोदर प्ले बॉय टाईपच होतो मी, नंतरला अशी अटॅचमेंट वाढली की आम्ही 6 महिने एकदम क्लोज झालो.
हम्म. हम्म, हम्म.
मग 6 महिन्यामध्ये एक ब्रेक आला, ती तिच्या घरी निघून गेली आणि दोघांमध्ये आमच्या दरार आला, ब्रेकअप झालं.
हम्म, हम्म. ओके.
6 महिन्याचं ब्रेकअप होतं, 6 महिन्याचं रिलेशनशिप.
हम्म, हां.
6 महिन्यांनी ती परत लातूरला आली, तेव्हा ती परत माझी झाली.
ओके.
खरं प्रेम माझं. पण आता ते नाहीये म्हणा माझ्यासोबत, पण कोई ना, ती खुश असावी तेवढंच.
नाही काय कारण काय आहेत न नसण्या, म्हणजे ब्रेकअप कशामुळे झाला?
कारण काय, ट्रस्ट इश्यूज. तिला वाटतं की आता पण मी तसाच आहे जसा अगोदर होतो.
ट्रस्ट. आता आहात का मग तसे?
नाही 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 नाही, आता काहीच नाही.
सध्या नाही. जे झालं ते झालं पहिलेच. 35 विषय कट. आता जी येणार ती एकच असणार आहे.
एकच असणार नाही, एक आता असणारच नाही एक पण.
36. हां.
आता नकोय कोणाचं, एकच होती ती माझी नाही झाली, आता नको कोण.
ओके. हां.
एकच मिनिट थांबा. सिंपल मुद्दा हा आहे, दिसायला तुम्ही गुड लुकिंग आहात, प्रेम करण्यासाठी किंवा मुलीला इम्प्रेस करण्यासाठी किती मॅटर करते, चेहरा किती मॅटर करते, काय कोणती गोष्टी मॅटर करते की जेणेकरून पुढच्या मुलीला आपण इम्प्रेस केलं पाहिजे?
लातूरच्या मुलींना जर शब्दात सांगून टाकलं, फक्त मॅटर करतो पैसा, लुक, गाडी फिरवायला पोरीला, बास, आणि बोलण्याच्या स्किल्स. इनफ झालं.
गाडी, पैसा,
चेहऱ्याच्या स्किल्स आणि बोलायची टाईप, बास.
बोलायची टॅक्ट. कशा पद्धतीने टार्गेट कसं करता येतं? समजा मला ही मुलगी पटवायची आहे, तिला जर आपल्याला पटवायचं असेल, इम्प्रेस करायचं असेल, कोणत्या वेने जसं काय काय टॅक्ट असतील?
हम्म. हम्म.
आता मी नवीन आहे, मला एखादी मुलगी मला आवडलेली मुलगी आहे, मी तुमच्याकडे आलो आणि म्हटलं की बाबा यस बाबा, मला ही मुलगी खूप आवडलेली आहे, हां, XYZ नाव आहे तिचं, माझ्यासाठी काय टिप्स सांगशील?
हो हो. हा. हम्म. हो हो. टिप्स तुम्हाला काय, समजा की तुम्हाला एखादी एक मुलगी आवडते, आता आता लातूरच पकडावं लागेल आपल्याला, का तर आपण लातूरमध्ये बोलतोय.
हां, ऑब्विसली ऑब्विस ऑब्विसली.
हा.
आणि आपण लातूरच्याच मुलींसाठी टार्गेट करून बोलायला लागलो, आपली ऑडियन्स लातूरचीच आहे.
आता हा हा, तेच. हो. मुलगी क्लासला येते.
हां
आता इथलं छपरी मुलांचं झालं की तिच्या मागं जाणं, आयडी मागणं, ते प्रेम नसतं म्हणा, पण तरी जर तिला टार्गेट करायचं असेल, इम्प्रेस करायचं असेल, तिच्या मागं चार पाच चकरा मारणं, रोज ती क्लासला येते तेव्हा तिची बाहेर वाट बघत थांबणं, आले असती तिच्या घरापर्यंत मागं मागं जाणं सोडायला.
हां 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 हां
एक करते बाबा, मुलगी जी असते ब्लश करते मनातून, ती व्यक्त नाही करू शकत, पण एक तिथंच तिला ब्लशिंग व्हायला लागतं.
हां
त्या ब्लशिंग पासून खरी कहाणी सुरू होती. मग कुठून तरी आपल्याला तिची आयडी भेटणं एखाद्या ठिकाणीवरून, मग आयडी वरून हळूहळू बोलायला लागतं.
हां हां हां.
बोलताना ती मुलगी म्हणेल की नाही बाबा, मला इंटरेस्ट नाहीये रिलेशनशिपमध्ये वगैरे, बोलणारच प्रत्येक मुलगी.
ओके
पण आपली एक स्किल असायला हवी की हा बाबा, तिला इम्प्रेस करताच आलं पाहिजे आपल्याला बोलण्यावर.
ओके. सिंपल आहे. सॉरी मुलींसाठी सॉरी म्हणतोय मी, तुम्हाला टार्गेट म्हणायला लागलोय. पहिली गोष्ट म्हणजे आपलं टार्गेट फिक्स केलेलं आहे. आपण फिक्स केल्यानंतर तिला आपण दाखवून द्यायचं आहे की हां, मी तुला लाईक करतोय, मी तुझ्या पाठीमागं फिरतोय, आणि आपली मेहनत तिला दिसली पाहिजे.
हम्म हम्म हम्म.
त्यावेळेस ती आपल्या विचारात घेते. त्यासाठी पर्याय सिंपल, मुलींचा पाठलाग करणे, बरोबर?
बरोबर.
जास्तीत जास्त प्रयत्न करणे, थांबणे, तिची वाट बघणे.
हो.
ओके. आणि काही ना काही कॉन्टॅक्ट, काही ना काही प्रयत्न करून वेगवेगळ्या माध्यमातून तिला कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करणे, हे आपलं पहिलं टार्गेट आहे.
कॉन्टॅक्ट करणार. हो.
आता पुढे काय, त्याला मी गेलो डायरेक्ट हा मुद्दा सांगणार का मी त्याला, यस मला तू आवडतेस की डायरेक्ट?
नाही नाही नाही, अगोदर आपण बोलायला सुरू करायचं.
हां
विषय सुरू होतो हाय हॅलो, हा ते बोलेल, हा बोला. मग नंतर तू कोण, मी या या क्लासमध्ये आहे, तू कुठे आहेस, मी या या क्लासमध्ये आहे. असं बोलण्या बोलण्यामध्ये होईल. मग बोलता बोलता सुरू होऊन जाईल. जेवलीस नाही जेवले, मराठीची कॉम्प्लिकेटेड भाषा आहे, जेवलीस का, प्रेम व्यक्त करण्याची एक दुसरी भाषा म्हणलं तर. मग नंतरला आपण विचारणारच तिला आपण बॉयफ्रेंड आहे का, ती बोलेल नाही मला असल्या गोष्टीत इंटरेस्ट नाही. मग आपल्यामध्ये अशी एक स्किल असायला हवी, आपल्याला बोलता यावं लागतं की हा बाबा, या पोरीच्या मनात आपल्याला भावना जागवायच्या आहेत, काही करून जागवायच्या आहेत. मग कसं तिची केअर करायला सारखं दाखवायचं आपण, वेगवेगळ्या गोष्टीवरून तिची केअर करतोय असं तिला फक्त दाखवून द्यायचं आपण.
की सिम्पल आहे, सिम्पल म्हणता येणार नाही, खूप अवघड आहे आमच्यासाठी, असं तर शक्य नसते. सिम्पल आहे, टार्गेट सांगितलेलं आहे, भावना सांगितलेलं आहे आपल्याला की तुम्ही बोला, प्रयत्न करा. हाय हॅलोपासून सुरुवात असते. प्रॉब्लेम कोणता आहे माहिती आहे का? डायरेक्ट मुलगी हाय केली की डायरेक्ट म्हणजे ब्लॉक करून टाकतात. ब्लॉक केल्यानंतर काय करतात?
नाही नाही, ब्लॉक जर करणारी मुलगी असेल ती तर मग समजून घ्यायचं की चांगल्या घरची मुलगी आहे बाबा, सज्जन घरची मुलगी आहे. आणि जर तिने ब्लॉक वगैरे नाही केलं तर मग काय, लातूर आहेच आपलं, त्यासाठीच फेमस.
नाही, मला काय म्हणायचंय, मी तर समजतोय असं की कोणतीच मुलगी त्या म्हणजे खराब नसतेच, चांगल्या घरची असेल काय असेल, माणूस आहे, माणूस म्हणजे फिलिंग असतात.
हो हो हो,
ज्या पद्धतीने बॉईजमध्ये फिलिंग आहे तर ऑब्व्हियसली त्या गर्ल्समध्ये पण त्याच फिलिंग असणार, हे नक्की आहे, बरोबर आहे.
असणारच.
मग आपण त्याला एखाद्यामध्ये जर फिलिंग आहे त्याचा अर्थ ती वाईट आहे असं थोडीच आहे.
हा
एखाद्यामध्ये जर फिलिंग असतील तर त्याला आपण वाईट म्हणू शकत नाही, ती मुलगा असेल किंवा मुलगी असेल.
हा हा हा. नाही नाही नाही, फिलिंग्स असतील तर वाईट नाही म्हणू शकत.
मला काय म्हणायचं, त्या फिलिंग आपल्या बाबतीत कशा तयार करायच्या? जरी ब्लॉक केलं तिनं तर मला आवडले, काही जरी गेलं तर त्याला मला टार्गेट केलेलंच आहे, मला जास्त आवडलेले आहे आणि आपण बघतो पिक्चरमध्ये वगैरे, जरी मुलीने नाही नाही म्हणले तरी नंतर हो म्हणते.
ब्लॉक केलं. हम्म. हो,
काय म्हणसाल त्यासाठी काय संदेश देसाल?
त्यासाठी काय म्हणता येईल, एका आयडी वरून ब्लॉक केली बाबा, दुसऱ्या आयडी वरून कॉन्टॅक्ट करायचं, स्नॅप वरून ब्लॉक केली, इन्स्टावरून मेसेज करायचा, इन्स्टावरून केली तर परत जाऊन बोलायचं फेसवरती.
नक्कीच. ओके, चालतंय.
जर परत परत इग्नोर करत असेल ती तर मग समजून घ्यायचं की आपल्याबद्दल तिच्या मनात फिलिंग्स नाही.
चालतंय मित्रांनो, भावाने सिंपल सांगितलेलं आहे, थोडा प्रयत्न करा, जास्त प्रयत्न करा, जास्त प्रयत्न करा आणि जर शेवटी तरी पण नाही म्हणलं तर सरळ सरळ नाद सोडून देणे,
सरळ सरळ नाद सोडून द्यायचा, प्रयत्न करत राहायचं पण शेवटपर्यंत नक्कीच भेटेल.
प्रयत्न नक्कीच भेटते आपल्या प्रयत्नाला बघून.
हो.
सिंपल आहे. मुलगी, लातूरच्या मुलीबद्दल तुम्ही सांगितलेलं आहे की बाबा आपलं काय बघते तर गाडी बघते, थोडाफार लुकिंग बघते, बोलण्याचे टॅक्ट असेल, पैसा वगैरे बघते, ह्या मॅटर आहे. ॲज अ स्टुडंट म्हणून जे कोणी विद्यार्थी वगैरे आहेत त्यांच्याकडे ह्या गोष्टी कुठल्याच नसतात, त्यांना पटतेल का मग मुली,
त्यांना पटायचं काय मग त्यासाठी कॉलेजची मुलं असतात, मग मुलगी समजून घेणारी हवी.
कॉलेजची मुलं वगैरे?
मुलगी अशी नको की हा फक्त आपल्या प्रेमा, पैशावर, लुकवर, गाडीवर असल्या गोष्टीवर प्रेम करणारी पोरगी नको. मग जर कॉलेजच्या मुलांसोबत खरंच प्रेम होत असेल, पण कॉलेजचे पण मुलं काय करतात, मित्राची गाडी घे, घरून मेस आलेला पैसा पोरीवर उधळ, असल्या गोष्टी करतात, पण तिच्या सगळे शौक पूर्ण करतील.
करेक्ट. स्वतः उपाशी राहतील पण प्रयत्न करतात. समजून घेतात का मुली आपल्या भावना, या ज्या पद्धतीने आपण त्यांच्यावरती हे करतोय?
हा. नाही नाही नाही, त्यांना फरक नसतोय पडत. आपण कितीही जीव लावून द्या त्यांच्यावरती, त्यांना कधीच फरक पडत नसते किंवा पडणार पण नाही म्हणा समोर चालून.
नाही फरक पडत, नाही पडणार नाही.
का तर माझं स्वतःच 6 महिने रिलेशनशिप, 6 महिने ब्रेकअप, परत 3 महिने रिलेशनशिप तुटलेले आहे, म्हणून अनुभव आहे.
ज्या पद्धतीनं आपण मुलं मुलींवर तेवढा जीव लावतोय, काय फरक पडतोय मुलींना ह्या गोष्टीचा?
काही असतात नेमक्या ज्यांना खरंच फरक पडतो, पण काय असतात ज्यांना नाही पडत.
एक सिंपल महत्वाचा प्रश्न आहे, खास करून जे मुलं की खास करून कॉलेज वयामध्ये वगैरे असतात, प्रेमामध्ये, मुले म्हणजे प्रेमामध्ये शेवट काय असायला पाहिजे?
हम्म.
म्हणजे यस बाबा ते प्रेम झालं आणि ते सक्सेस झालं आपण कधी म्हणू शकतो?
जेव्हा आपण दोघं पण लाईफमध्ये काहीतरी चांगले अचीव करू आणि तेव्हा घरचे दोघांना पण स्वीकारतील.
ओके,
तिच्या घरचे आपल्याला स्वीकारतील आणि आपल्या घरचे तिला स्वीकारतील, तेव्हा आपण म्हणू शकू की लव खरंच माझं सक्सेसफुल झालं.
म्हणजे शेवट तुम्ही लग्न म्हणताय का?
हा, शेवट लग्न म्हणतो.
पण कित्येक गोष्टीमध्ये त्या त्या पोरीलाही माहीत असते, त्या मुलालाही माहीत असते की ते ह्या गोष्टीमध्ये आपल्या दोघांचं लग्न शक्य नाही, त्यांना जाणून बुजून माहीत असते, तरी पण ते एकमेकांच्या रिलेशनशिपमध्ये येतात. मग त्या मुलांसाठी काय सांगशील?
त्यांना काय म्हणायचं होतं, शेवटी कृष्णाला त्याचं प्रेम भेटलं नव्हतं, आपण तर माणूस आहोत.
नक्कीच नाही, कृष्णाला प्रेम भेटलं, आपण तर
नाही का? कृष्णाला प्रेम भेटलं नाही, आपण तर माणूस आहोत.
ओके. पण एक मला जसं माहिती आहे किंवा मी पण असंच आपलं समजलेलं आहे, ते म्हणजे प्रेम म्हणजे काय असतं, निस्वार्थ भावनेनं केलेला त्याग म्हणजे प्रेम असतं. ते कुठेही असू शकतं, ते मुलगी असू शकते, देश असतो, आई असू शकते, वडील असू शकतात, मित्र असू शकतात.
हो,
जिथे काही देण्याची असते, म्हणजे जिथे देणं असतं, मागण्याची काही हे नसते, त्या ठिकाणी ते करेक्ट आहे प्रेम, बरोबर.
जिथे स्वार्थ नसतोय डायरेक्टली,
मला तेच म्हणायचं, जिथे स्वार्थ नाही आहे, स्वार्थ न करता जे फक्त देण्याचा भाव असतो तिथे प्रेम म्हणलं जाते.
ते प्रेम असतं.
मग असं प्रेम होऊ शकते का?
असं प्रेम होऊ शकतं.
आणि ह्या प्रेमामध्ये लग्नाचे शेवट राहायला पाहिजे का?
नाही, असं काय नाहीये, पण खरंच बाबा खऱ्या प्रेमाचा जर खराच शेवट म्हणलं तर लग्नाशिवाय पर्याय नसतो ना.
कुठेतरी काही ठिकाणी होत नाही ना, मग त्यावेळेस काय म्हणता येईल, मग करूच नाही का मुलांनी?
काय नाही नाही, करून बघावं. मग आता शेवटी ते त्यांच्या ह्याच्यावरती झालं ना, लक बाय झालं.
ओके.
पण खरा प्रेमाचा शेवट कसं, आपण 6 वर्ष सोबत राहिलो, 6 वर्षांनी ती दुसऱ्या सोबत लग्न करणार, मी दुसरी सोबत लग्न करणार, असं थोडीच प्रेम व्यक्त होणार आहे. 6 वर्ष सोबत राहिलो आपण आणि परत लांब गेलो.
ओके ओके. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तू तरुणांना काय सांगशील जे की ज्यांची खरंच आज जे बघायला लागले चॅनलवरती वगैरे आणि एक आस लावून बसले की यस माझी पण एक गर्लफ्रेंड असली पाहिजे, मला एक मुलगी इम्प्रेस करायची आहे, मैत्रीण असली पाहिजे, जिच्याबरोबर मला बोलता आलं पाहिजे, जी की कुणा जगाबरोबर मी कुणाबरोबरच भाषा व्यक्त करू शकत नाही, ते तिला बोलायचं असते त्याला, त्यांच्यासाठी काय सांगशील तू?
हो हो हो. त्यांच्यासाठी काय, जर भावांना मुलगी शोधायचीच असेल तुम्हाला तर अशी नका शोधू की जी पैसा, गाडी, तुमचा लुक, ETC ETC matter करून तुमच्यावरती प्रेम करते. अशी मुलगी बघा जी खरंच तुमच्यावर निस्वार्थ भावनेने प्रेम करेल. अशी मुलगी म्हणजे कधीच सोडून नाही जाणार.
चालतंय मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना माझ्या शुभेच्छा असतील या प्रेमासाठी. तुला पण शुभेच्छा आपल्या चॅनलवरती आल्याबद्दल, तुझा बहुमूल्य वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद.
पण तुझा 35चा आकडा मला थोडं असा तसा वाटला. चालतंय, पुन्हा भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये असंच एकदा नवीन विषयावरती. धन्यवाद.